बघा बाई तुम्ही तिकडं
इटकरच्या गाडीचा नेऊन लाव बाईला, रिवर्स गिअर पडा नाही तिचा.
का रे? काय आयल संपलंय काय?
बाईला सांग माझ्या नासायला.
बाय, जसं आमचं वाघ्या नाचल तसं नाचायचं.
अरे लय नासकी आहे, लय नासकी आहे.
अरे गजर तुझ्या
थांबा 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 थांबा. तो नेमकं नाचतोय का तिला वाकडं धावतोय का चल तिकडं म्हणतोय. एक तर तिकडची सगळी गेले ते निघून.
तो की मामा उठलं तिकडे म्हणल्यावर त्यो
हे झोपा झोपा. हा लगा नाचायचं सोडलाय आणि तिला तिकडच खून व्हायला लागलाय.
झोप लागली.
नीट पहिल्यापासून बारीक झाला पाहिजे. थांबा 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 थांबा. चिटकेलं नाही खालचं, थांबा. वरचं चिटकेलं पण खालचं चिटकेलं नाही. थांबा वाघोबा, नीट नीट चिटकावा. आई राजा उदे उदे. चिटके ना चिटके. ए चिटके ते जरा बघू आम्ही.
अरे गजर तुझ्या
किती वजन आहे बघितलं का बाईचं?
ए शर्यत शर्यत शर्यत.
ए तस सुशा ही मुरळी आहे काय?
मुरळी नाव लागा लेवच बेकार लागले,
अल्ला का पहिलं गाडी मुडी जवळ नाही एवढं नव्हतं वजन, मला माहिती आहे.
लगा लेच वज लागले बेकार.
होय होय.
मग काय बाय होती काय?
हा तुला कळ
बाय होती काय? कळलं बाई, आई गलीचं मऊ लागले रे.
सुशा इकडे.
काय झालं?
ती सोयाबीनचं बोचकं होत.
असलं मोठे बसलं होतं काय?
पण ऐके ती मुरळी आहे काय?
हा मग मुरळीच आहे की.
तिला नाचा येत आहे का?
ए नाचा येतोय म्हणजे अरे कसा पण डान्स करतो.
तिला इकडे बोलव.
मुरळीबाई चला इकडे माझ्याकडे या.
थांब, दुकानात गेली आहे.
आता काय कोलगेट घेऊन दात घासता काय? या इकडे
बाईला पुढे बोलव.
वाघे, तुमच्या बायला पुढे इकडे बोलवा.
काय दुकानदारानं बोलव,
ओ बाई इकडे या. बाई तुमतून खायली.
दुकानदारानं बोलवलं वाटते.
काका, तुमच्या बाईला इकडे घेऊन या.
हो चला की.
चला की ना, चला की ना.
काका नव चाचा इथं.
हा
चाचा उनको इधर भेजो.
ओ छोरी तो इधर भेजो अंदर में.
काय करणं अरे?
अरे
आई आई
अरे गे.
आई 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 देखो आई.
आई आई तुझी आई आहे काय?
बाय इकडे या.
त्या बाईला इकडे कुणी बोल. ही ज्या आईची त्या डांगडांगीच्या ये
ए भारत, तुझ्या वाघ्याचं इकडे, वाघ्याचं काय चाललंय इकडे तुझ्या? इकडे इकडे. तुला लागा आल्यापासून बसायची चान्स दिला तुला, जाताना पैसे देतो घे मग. आता जाताना पैसे देत नाही त्याला.
हॅलो,
सुशा
ही तुमची बाय आहे का?
ए भारतीया, हा तोंडात दात आहे का का आमची बाई म्हणायला?
आमची बाई आहे. ही आमची बाई. ए मागून आणल्या तोंडाच्या, मग काय ही दुसऱ्याची बाई आहे काय?
थांब थांब थांब. ए गुंडळे मामा, इथं बाय ते ह्या घराला चाललंय तुमचं काय मध्ये? थांबा जरा. हा, हे बाय तुमच्या आहे का?
हा आमच्या आहे.
हा खरं का तुमच्या आहे?
आदर
आई अड्या जातीच्या व, तिला अजून आम्ही सोडची दिली नाही तरच म्हणतो काय? ए मारती काय?
आणि तू गाव
हा मारती काय?
सुशा मारायली काय?
एका धप ए, मारती काय?
हा तू हात लावून दाखव बरं.
ए, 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 सोड चित्र.
ए हा तू मारलं काय बाय? हात
ए, मारती तुझ्या आईच्या गाडीत बसून हा? मारती काय?
कापडे काढून काय करायला नेमकं?
मारती काय?
अरे टेम्पर फाटल.
जम्पर बटन जम्पर आहे बरं.
बाई इकडे या. आईला उलट झालं काय माझं?
जम्पर तुला काय कळतंय?
हो बाय.
जम्पर घाततोय होय मी. हो.
ए सुशा
मारते काय? तुझ्या आईच्या गावात बसून गाडी जमते.
हा गप गप गप.
ए नीट नीट
बाई याचा राग लय बेकार आहे.
नीट.
ह्याला राग फिगायला कुत्र्याला गु खाऊ देत नाही.
ए नीट नीट. काय हा हुकला रे तुला गाव काय?
तू तू बाहेर रागात घेऊ.
हा काय म्हणते? कोणाला हात लावला?
ए तू ए हा तू हात लावून दाखव त्याला.
ए
तू हात लावून दाखव त्याला.
ए नित्या बाय बाय ए बाय मारा लागले,
हा हा बाईला बोट. तू हात लावून दाखव त्याला.
बाय मारा लागले. ए ए बाबो
काय लागा तुला मी बरं वाटायला बाईचा मार खायला.
लगा बाय मारती म्हणतोय तर तूच का काय? ती कचाकच ओढायला लागली या बाय. असं वडावडी करायला काय मी तुमचा नवरा आहे होय? मेवना मेवना हो मेवना.
तू नवरा व्हायला मी काय सोडची दिली का अजून?
ए चला आवाज ए माईक बंद करते ती, माईक दे ना ना.
घेऊन जा, घेऊन जा.
कोणाचं वरडा लागले की?
बाय तुम्ही बघा, बाईला लय वडावडी केली मला.
ए, इकडे आण बाई, ए. ए.
तिला घरी गेल्यावर जाऊ तू.
हॅलो सुशा, घरी गेल्यावर जाऊ तू.
आला का लय वडावडी केली.
हा बरी इकडे इकडे सुशा,
हो.
तुझी बायको आहे काय ती?
ए नवा बाबा, अशा बाया वाडावाडी करते ते म्हणून अजून लग्न सुद्धा कर नाही मी.
हा असं आहे काय?
हा.
तुझं तो बडतार त्याच्यावरून दिसतंय रे.
कशावाने झोपतेवाने तसं म्हणू नको, पोरं माझ्यावर बघते ते आहे.
बरं असू दे, इकडे ही मुरळी आहे का?
हो, ही देवाची मुरळी.
त्या मुरळीला सांग तुमच्या संग माझी आमच्या वाघोबाची शर्यत आहे म्हणाव.
काय सांगू? बाय, आमच्या वाघोबाची तुमच्या संघ आट आहे,
हा लय मोठी गाठ आहे म्हणाव.
असली मोठी गाठ आहे.
आप हा त्या ऑपरेशन शिवाय निघत नाही.
अरे कसली आट आहे?
आत शर्यत शर्यत
हा, आमच्या वाघोबाची तुमच्या संघ शर्यत आहे.
माझ्या नाचगावात तुमची बाई जर हगली,
ए, हागली तर हागली, हागली तर हागली.
ए, अरे आपण भरून काढू की.
अरे हारली तर म्हणलं, हारली तर
ए, असं करा, बायला हागीच घाला.
हारली हारली तर हारली तर हा तिने माझी जन्माची बायको व्हावं लागेल.
हारली तर बरोबर, हारली तर होणार का? होणार का?
ए होणार म्हण, होणार म्हण.
हो बघा बाई, खोटं बोलू नका.
बघ, नाही झालं तर मग माझी तर करीन मी.
हा
हो.
काय म्हणते ही?
काय?
नाही जर नाचकामा जर बाय
माझ्या नाचगावात बाई हरली तर तिने माझ्या जन्माची बायको व्हायचं, मी तिचा नवरा होणार.
तू जर हरला तर?
आय घालीच्या तू नवरा पण हो आणि काय सगळंच घेऊन जा, मी जातो इकडं नळदुर्गला. लगा कचाकच वाढाली का तू का बसतो आणि बायको हो म्हणतो काय तिला?
तसं चालत नाही काय?
हे?
मग कसं आहे?
आधी हा बघू शर्यत लावून, शर्यत लावून बघू.
हा का तुमच्या बाईची काय आट आहे? तुमच्या बाईची
ए, आमच्या पण बायची लय मोठी आट आहे.
काय रे? ए, ए असं म्हणजे आई का तुझी ऑलिम्पिक मध्ये गेली का रे?
जर तू नाही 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 आमच्या बायची लय मोठी आट आहे.
काय आट आहे?
तू जर आमच्या बाई संग हरला का?
मी हागतच नाही, आमटीच पिलू नाही मागा. उगा डाळ भात होता रटाळून हाणलाय.
हा, तू जर आमच्या बाईच्या नाचकामात हरला,
हा हा मी हागतच नाही, आमटीच पिलो नाही,
हागत नाही म्हणते काय रे? तू जर आमच्या बाईच्या नाचकामात हरला,
मी हागतच नाही.
मी तुला दगड देत नाही म्हणून.
वाटकन वाजवेन. हागत नाही म्हणजे काय?
जर हरला तर, हरला तर
आ तरची गोष्ट तरची.
चपल्या दुकान टाकलं काय घरी?
हा चांबार आहे.
मला माहिती आहे तो असाच उचलून नेतोय, चपल्या दुकानात नेऊन नेतोय.
अरे कशाला खरं बोलतोय लागा?
जर हरला तर
कधी एक एक चप्पल घ्यायची माहित नाही. देवळात जातोय चपल्या हाणतोय, दवाखान्यात जातोय चपल्या हाणतोय.
अरे कधी चप्पलच घातली नाही मेन, तू काय सांगायला? बुटाशिवाय वापरत नाही. तर तू जर आमच्या बाईच्या नाचकामात हरला,
नाही नाही तीन बार तसलंच बोलायला लागले.
अरे तरची गोष्ट रे.
तरची गोष्ट आहे म्हणजे हरत तर तरची गोष्ट आहे, हारलो तर काय करायचं?
हो नाही, तरची गोष्ट तर आमच्या बायाच्या साड्या धुवायच्या.
काढाय बाई
तुला वाटलं का इथल्या? ए भाड्या चार पाच दिवस झालं कार्यक्रमानं घरी धुणं वाळू घातलेला इथे.
राखेल होतून पिटीव की.
अरे इथल्या म्हणलं की काढा काय लागा.
लगा बाईचा हात मजबूत आहे की.
मजबूत आहे काय?
हा.
मागा मी वाचलो या.
तुझ्या जसं मी नाचल तसं बाई नाचायला.
हो. कशी नाचणार? हा नाचणार.
बोलो इकडे पोट पटांगणार.
ए ये पुढं.
हिच्या आईची डांग डांग.
ए, ए,
ए काय तुझ्या आईची वाकड होती बदबदीला.
ए कोणी बारीक दह्या दुधाचा.
म्हणजे बारीक. हा बोट काय की तुझी बोट
दुसरा माईक लाव की, दुसरा माईक लाव की तोवर.
शेर संपलंय माझी.
हा सपनाताई,
थांबा थांबा वा बाबा टांगड्या फाकवायला लागलाय काय भानगड आहे?
आव ही वय तुझ्या बाईला म्हणलं कधी मुंबईला गेलती का?
हा आ गेलती की गेलती की.
हा मग जाताना खंडाळ्याच्या घाटात बाई बोगदा बघितला का?
हो
बोगदा बघितला.
सपनाताई ते असा डान्स.
बोगदा बघितला का? इथं दावाला काय बोगदा?
अरे मुंबईला जाताना लागतो रे, दाखवा लागलो होतो.
मग इथं काय बाय अडकेल की तिथं?
जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे.
हा नाचणार.
उद्या बारी
हा
थांबा थांबा. अरे तू पॅन्ट घातली म्हणून कुचाय लागलाय बाय कुचले नाही का थिएटर मागं मारावं लागायचं, सिटी स्कॅन करावं लागेल दवाखान्यात नेऊन. तू एक जीन्स पॅन्ट घातली
बाईला
मामा.
चालू आहे.
बाईला माझ्या जमाना
अरे तू पॅन्ट घातली तिनं लुगडं घातली अर्ध होती रे.
असं आहे काय?
हा
उद्या बारीक म्हणावं बाईला.
थांबा थांबा थांबा. नेमकं काय करतोय? नाचतोय का फेफरा आलाय तुला?
नाही नाही, तुझी घोड्याची आवडत आहे.
असं घोड्यासारखं करतोय का? आला का नीट नाच की लागा. वाघ्या मुरळीचं नाच काम कसं असतं या?
असं बारीक, एकदम बारीक.
असं चालत नाही का?
हे शी
अशी जसं मी नाचल बाईला सांग शेवटला आलंय म्हणाव.
हा तशी बाय नाचणार. अ बाय लास्टला एवढ्या एवढ्या ठिकाणावर आल्या.
तुझ्या बाईला सांग
अ अ बाय थोड्याच राहिल्या
मी करत मी करत तसं बाईनं करायचं, जर नाही केलं तर बाईला बायको व्हावं लागल.
म्हणजे लास्टचा सीन राहिला. हो हो होणार.
हा
रेडी ऍक्शन.
बघा बाई तुम्ही तिकडं. ए, मी शर्ट लावाय नव्हतो.
लागला आणला वर. नाही.
लगा सरळच वर पाय करायला लागलाय तो.
नकोय.
महाराज.
नकोय ताई.
सरळच वर पाय करायला असा. बाईनं पण थोडा केलता, पण तिच्या ध्यानात आलं, ध्यानात आलं. जीन पॅन्ट काढून टाकली या. अवघड झालाय की. मी नालाय काय का
शादी ती काय बाई?
बहीण आहे म्हणून सोडतो या.
आणा चहा म्हणून.
पाहिजे.
चहा नाही प्यायला.